Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. rajura नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष अरुण भाऊ धोटे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सतीश भाऊ नक्षिने, सामाजिक कार्यकर्ते, रामनगर कॉलनी, rajura. संतोष मेश्राम, सामाजिक कार्यकर्ते, rajura. एखाद्या शहराच्या इतिहासात काही व्यक्तिमत्वे अशी असतात जी केवळ राजकारणी म्हणून नव्हे तर समाजसेवक, मित्र, आधारवड आणि ध्येयवादी नेता म्हणून ओळखली जातात. rajura नगरपरिषदेच्या इतिहासात माजी नगराध्यक्ष अरुण भाऊ धोटे यांचे नाव असेच अढळपणे कोरले गेले आहे. 3 वेळा नगराध्यक्षपद भूषवणारे आणि 4 दशकांपासून स्थानिक राजकारणात वर्चस्व राखणारे अरुण भाऊ आजही जनतेच्या मनातील नेते म्हणून उभे आहेत. अरुण भाऊंच्या राजकीय प्रवासात सर्वाधिक ठळक ठरणारी बाब म्हणजे विकासासाठीचे त्यांचे समर्पण. शहरातील मूलभूत सुविधा उभारणे, शासनाकडून निधी खेचून आणणे आणि नागरिकांना आधुनिक प्रकल्पांची भेट देणे या त्यांच्या कार्यपद्धतीमुळे राजुराचा चेहरामोहरा बदलला. त्यांच्या नेतृत्वाखाली rajura शहराने स्वच्छ, सुंदर आणि विकसित अशी नवी ओळख निर्माण केली. संत गाडगेबाबा नागरी स्वच्छता अभियानात राज्यस्तरीय प्रथम क्रमांक पटकावणे हे शहराच्या बदललेल्या प्रतिमेचे द्योतक ठरले. मामा तलावाचे सौंदर्यीकरण, संविधान चौकातील आंबेडकर पुतळ्याचा परिसर, सरदार पटेल अभ्यासिका, शहरातील आधुनिक बालोद्यान, भारत पार्कचे नूतनीकरण, महिला सक्षमीकरणासाठीचा उडान महोत्सव आणि घरकुल योजनेतील घरे यामुळे नागरी जीवनाचा दर्जा उंचावला. अशा rajura नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष अरुण भाऊ धोटे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.